नमस्कार, आज आपण पाहणार आहोत चुलीवरचं चिकन मसाला. चला पाहूया कसा बनवायचा चिकन मसाला. तर पहा, सगळ्यात आधी मी इथे चुलीवर टोप गरम करत ठेवलेला आहे. टोप आपला गरम होतो आहे तोपर्यंत मी चिकनला आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि हळद हे लावून घेणार आहे. पहा, मी आता इथे लावून घेतलं आहे आणि आता आपला टोप छान गरम झाला आहे. त्यामध्ये आपण 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे. चिकनला जास्त तेलाची गरज नाही लागत, कारण चिकनला ऑलरेडी तेल सुटतं. त्यानंतर आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट लावलेलं जे चिकन आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे आणि वरती झाकण ठेवून द्यायचं आहे, ते परतवायचं नाही आहे. झाकणावरती आपण आता इथे पाणी ठेवणार आहोत. पहा, पाणी थोडं गरम झालं की मगच आपण हे झाकण काढायचं आहे. पहा, आता पाणी आपलं हे वरचं गरम झालेलं आहे आणि आता मी इथे झाकण काढते. तुम्ही पाहू शकता आपल्या चिकनला पण थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे छान परतवून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा छान हलवायचं आहे, परतवायचं आहे आणि त्यानंतर हे छान परतवून झाल्यावर आपण जे ताटामध्ये गरम झालेलं पाणी आहे ते त्यामध्ये ओतून द्यायचं आहे. पहा, पुन्हा एकदा हे छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावरती आपण पुन्हा पाणी ओतून द्यायचं आहे. पहा, आणि आता हे गरम झालं आहे आणि पुन्हा हे पाणी आपण त्याच्यामध्ये ओतायचं आहे. एवढं पाणी टाकायचं आहे कारण म्हणजे याचा सेपरेट रस्सा होतो नुसत्या त्या पाण्याचा, म्हणून आपण यामध्ये पाणी टाकतो जास्त. पहा, आपलं चिकन छान उकळी आलेली आहे चिकनला आणि ऑलमोस्ट चिकन आपलं शिजलेलं आहे. चिकन हे लवकर शिजतं आणि चुलीवर तर ते अगदीच लवकर शिजतं. पहा, तर आता मी हे पाणी काढून घेणार आहे, म्हणजेच चिकन उतरवणार आहे आणि ते पाणी वेगळं काढणार आहे आणि पीस वेगळे काढणार आहे. पहा, आता मी पुन्हा इथे टोप गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये मी आता एकच पळी तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी कढीपत्ता, तमालपत्र आणि त्यानंतर कांदा टाकून घेते. हे आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच नेहमीप्रमाणे कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. पहा, त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. तोही इथे छान फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो आणि कांदा दोन्ही असं सॉफ्ट झालं पाहिजेत.
पहा, आपला कांदा आणि टोमॅटो छान सॉफ्ट झालेले आहे. आता आपण यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे. 3 चमचे इथे मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि 2 चमचे तिखट मसाला टाकलेला आहे. पहा, त्यानंतर मी यामध्ये चिकन मसाला टाकला आहे, तो आहे 3 चमचे. आणि हे छान फ्राय करून आपल्याला पुन्हा यामध्ये जे चिकन आपण काढलं होतं ते टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. पहा, हे मिक्स झाल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण आपण आधीही मीठ टाकलेलं आहे. आणि आता ह्या चिकनला छान उकळी येऊन द्यायची आहे. उकळी येऊन ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. ऑलरेडी आपलं चिकन शिजलेलं आहे, पण थोडंसं जो मसाला आपण त्यामध्ये टाकलेला आहे तो चिकनला छान लागावा यासाठी आपण हे शिजवायचं आहे. पहा, आपण थोडंसंच ते पाणी वापरलेलं आहे चिकनमधलं. चिकनचे पीस घेतले होते आणि ते थोडंसं पाणी घेतलं होतं. पहा, आपला चिकन आता रेडी झालेलं आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकले. तुम्ही पाहू शकता आपलं चिकन झालेलं आहे. पहा, चिकन मसाला आपला मस्त असा आहे आणि रेडी झालेला आहे तो आता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, हा चिकन मसाला आणि चुलीवरची चव खूप छान येते याला. तर पुन्हा भेटू अशाच रेसिपी.